ओ मावशी, हे कुठं राहता तो?
समोर.
ताई, तू इथं कशी?
मी इथंच राहते.
तुझ्या इथं काय झालंय?
कुठं ठेवलेत पैसे?
अरे पैसे नाहीच आहेत ना. एक तर 2 महिन्याचं भाडं भरलं नाहीस तू आणि अजून तुला प्यायला कुठून देऊ पैसे मी?
मला वाटलं होतं तू एवढी श्रीमंताची आहेस, पैसा बिसा घेऊन येशील पळून येताना. एवढं तुटपुंज घेऊन आली आहे.
पैशांवर प्रेम केलं, माझ्यावर नाही केलं तू.
हा, मी तुझ्यासोबत पैशासाठीच लग्न केलं होतं. माहितीये ना मला दिवसाला 2 क्वार्टर लागतात प्यायला.
अरे भाड्या, तू इथं घराचं लाईट बिल भरलं नाहीस.
ते मला काय माहित आहे? तुम्हाला पैसे पैसे दे मला.
हे घे मेले पैसे.
तुझ्या इथं काय झालंय?
काय नाही अरे, ते असंच.
बरं ठीक आहे, हे कर.
दादा.
हां, बोल ना.
पप्पाला सांगू नको बरं का मी इथं राहते म्हणून.
आता इच्छा जरी झाली ना तरी पप्पांना नाही सांगू शकत.
का?
आम्ही घरी नसताना त्यांनी आत्महत्या केली. हे बघ, तू जर पप्पांच्या म्हणण्यानुसार लग्न केलं असतं तर आज तू पण सुखी असती आणि आम्ही पण सुखी असतो आणि आज आपले पप्पा आपल्यासोबत असते.
त्याची धापर लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय.